कार कार वाजलं बघा. वेसरड्याचा जोड मैदानामध्ये आला, रणजित दादांचा जोड मैदानामध्ये आला.
साडेतीन.
सुरेश पाटील, सचिन डाकरे, आशिष दिवेकर आणि येसरडेकरांचं नियोजन लागले. हिंद केसरी आणि महाराष्ट्र केसरी असणारा टायगर आणि त्या टायगरचा येसर्डे गावाचा गाजावाजा करण्यासाठी वजीर आणि दुश्मनचा साज मैदानामध्ये आला. आणि एक जोडी मैदानामध्ये येणार आहे. या जोडीचा फोटो परवाच्या सकाळच्या पेपराला सकाळच्या पेपरात बघितला. किरडा या जोडीचा इतिहास आहे. असा इतिहास असणारा गुन्हे आणि सोन्याचा जोड या केदार गुरुवान हेडफोन घालू नये, काय विषय वेगळा आहे केदार गुरुवांचा. चला सुटण्यासाठी सज्ज झाला, आला सुंदर असा साज आला. अशी दिवेकर धरा दाबून लावा टाकेत. देऊळवाडीचा आशिष दिवेकर आला बघा सुट्टी करण्यासाठी. आशिष दिवेकर एक सांगायचं राहून गेले, मडील याच्या चिखलगुट्टा संघटनेकडे आजच्या सुट्टी मेकरांसाठी प्रत्येकी अडी अडीचशे रुपये दोनशे एकावन्न रुपयाचं पारितोषिक ठेवलेलं आहे. उत्कृष्ट सुट्टी मेकर साठी दोनशे एकावन्न रुपयाचं पारितोषिक आहे. रंगा मामा, पिंटू मामा, दोनशे एकावन्न रुपयाचं पारितोषिक आहे उत्कृष्ट सुट्टी मेकर साठी.
ए मेसेज आला बघ रे.
उतरला, मागे पुढे झाले, वजीर पुढे राहिला, दुश्मन मागे राहिला, हातात राहिला, सगळं मागे पुढे झाले. घड्याळ धरलेला काय सर? पहिला माग फेल आहे, पहिला माग फेल आहे सर, लिहा, पहिला फेल आहे, पहिला माग पहिली संधी फेल गेली. आणि सातेरी प्रसन्न मटगाव असणार गुन्हे आणि सोन्याचा जोड आला. परवा झालेल्या गडहिंग्लज हिंद केसरी मैदानचा गुलालाचा मानकरी आला. सातेरी प्रसन्न मटगावाला लकी ड्रायव्हर लकी जोड.
अध्यक्ष आपण अठ्याहत्तर ला शेवटला पळवायचं. अध्यक्ष अहो अठ्याहत्तर ला शेवटला पळवायचं, पब्लिक जाणार. अठ्याहत्तर गेला की पब्लिक गेले, असं गणित आहे. आज शेवट ठेवा अठ्याहत्तर आणि परश्या शेवटलाच पळवा, कारण पब्लिक थांबलं पाहिजे, बघितलं पाहिजे काय काय चाललंय, कुठवर चालतंय आणि कसं पळतंय. आणि नाही नाही लवकर नको दादू, पब्लिक तुमच्यासाठी थांबणार आहे आणि लक्षाने गोल्डन लगेच घेणार जाणार आहे, त्यामुळे तुम्ही शेवटला थांबा. ते चिखलात बी पळत्या त्यांची काय खरं, ते पाहिजे तिथे पळत्या. चिखल केवढा बी असू दे, अठ्याहत्तर ला त्याचं तुरमान नाही. चिखल केवढा बी असू दे, पाणी केवढं बी असू दे, पळणारा पळतोय, धावणारा धावतोय. आणि सुटला पुण्याने सोन्याचा साज सुटला, सातेरी प्रसन्न मडगावकरांचा साज सुटला आणि त्याच्यावरती राजमहान झालेला सुनील केसरकर आडून पडला, झेंडा पडला. बारा सेकंद वीस पॉइंट, बारा सेकंद वीस पॉइंट एवढ्या वेळेची नोंद झाली. सातेरी प्रसन्न मडगाव आला. साबळे बंधूंचा साज आला. साबळे बंधू जुने मालक आहेत, केदार गुरु आणि किरण गुरु सोन्याला घेऊन आले. तर राजूदादा देसाई यांचा बनश्या आदे पाचने मालकाचे आणि चालकाचे नाव अजरामर करणारा असा देसाईवाडीच्या राजाराम देसाई यांचा वेदांत राजाराम देसाई यांचा बनश्या आला डाव्या हाताचा आणि उजव्या हाताचा राम. बसून घ्या, मगाठाऊन उभारून उभारून दमली शिला पाय दुखत असतील घ्या, अंड्या मंड्या घाला, आगे पगळ जागा बसून घ्या. पब्लिक अहो पाय दुखतंय का नाही? आणि कमिटी पाणी जाते का नाही बघा. मयूर पाणी येते जाते ना, चालू आहे का बघा व्यवस्थित, कारण ते महत्वाचं आहे. इकडनं पाणी भर बरोबर आहे ना मामा, तिकडनं जाते ना पाणी. भिकाजी मोरे यांनी पाणी पंचाचं काम चोखपणे पार पाडायचं आहे.
जातोय काय पाणी तुमच्या
भिकाजी मोरे, भिकाजी मोरे पाणी पंचाचं काम आपण चोखपणे पाडायचं आहे. सगळं काम पाण्यावरती आहे, पाण्याचं आणि चिखलाचं गणित आहे, सगळा डाव पाण्याचा आहे. पाणी जास्त कमी होऊन चालणार नाही, सगळ्यासनी समान न्याय झालाच पाहिजे.
भिकाजी बोरे. काय असेल ते असेल, भिकाजी नाव झालं की बास आहे. आडनावात काय ठेवलंय, नावात सगळं आहे, नावातच सगळं आहे, गावात सगळं आहे, नावात आणि गावात सगळं आहे. असं भिकाजी मामा, भिकाजी बोरे. आता बघा कसं लिहून दिल्यावर सगळे व्यवस्थित आहे. उजव्या हाताचा सोन्या आहे. यो सोन्या सांगायचा इतिहास आहे या सोन्याचा. यो सोन्या जलामला अमर साबळे यांच्या गोट्यात, मोठा झाला पांडुरंग साबळे, संजय साबळे यांच्या गोट्यात आणि नाव करतोय रामागुरव यांच्या गोट्यात. कसं आहे, सव्वा लाखाचं गणित आहे. होय होय, ते बी आहे, सव्वा लाखाचं गणित आहे. बरोबर आहे, त्यांचं बी बरोबर आहे. मालकाला कळ आहे, कारण मालक आहे तो. सव्वा लाख मोजल्यात या पाड्याला आणि सोन्याला धावणीला आणला. यो सोन्या नाव करतोय रामागुरुवांचं, कडगावकरांचं. रामागुरव कडगावकरांचा उजव्या हाताचा सोन्या आणि डाव्या हाताचा बनशा आला. बनशाने सोन्याचा साज आला. अनेक मैदान एक हाती गाजवणारा सोन्या, मोठा सोन्या आहे तो. किरण गुरुवानी धरला, बाप लेखान धरला, बाप लेखाच पाकड मैदान मध्ये आले. कसा आहे मैदानला साधेसा असा जोड मैदान मध्ये आला. अध्यक्षांचा टी शर्ट घातलेला तो किरण गुरव आहे. या बैलाची सुट्टी करण्यासाठी बाप लेक मैदान मध्ये आहे. रामा गुरव या शर्यत क्षेत्रातला जुना आणि जाणता माणूस आहे. खरे आणि स्पष्ट बोलतोय, मला राग कधी येणार नाही, कारण मी लहान आहे त्यांच्यापेक्षा. त्यांनी मला बोलाय शिकवले, त्यांच्यामुळे आम्ही माईक धरला हातात आणि बोलायला लागलो. त्यांनी सांगतील तेच ऐकायला लागतंय, कारण तो कडगावचा ढाण्या वाघ आहे आणि स्पष्ट बोलणारा असा व्यक्तिमत्व आहे. खरे आणि स्पष्ट बोलणारा आहे असा माणूस आहे तो. उजव्या हातावरती सोन्या आहे, डाव्या हातावरती बनशा आहे. बनशा आणि सोन्याचा साज आहे.
किरण, अथर्वला आणि बुलवाय पाहिजे काय? अथर्व कुठे पुण्याला गेले? अथर्व अथर्व गुरव असतील तर त्यांनी बी फज्यावरती या. क्रिकेटला गेल्या बघा. इकडे वडिलांनी गुट्ट्याचा नाद, मुलग्याला क्रिकेटचा नाद, सगळे नादापायी चाललेला आहे. कारण यो खेळ आहे चिखलगुट्ट्याचा, शेतकऱ्यांचा, बळीराजाचा. आणि या खेळाचं गणित आहे, ज्याची गती त्याची प्रगती आणि ज्याचा वेग त्याचा एक. कारण एक पाहिजे तर वेग पाहिजे. वेगाचं गणित मैदानामध्ये आहे. उजव्या हाताचा सोन्या, डाव्या हाताचा बनश्या. वेदांत राजाराम देसाई देसाईवाडीकरांचा बनश्या, ज्याच्या शिंगात लाल रंगाच्या नी कॅप आहेत, याचं नाव बनश्या आहे. कस वशिंड आहे, चुपकेदार असं शेपटी आहे, लांब सडक शेपटी, चुपकेदार शेपटी, जसा देहाचा तसा दिलाचा असा बनशा. आणि त्याच्या जोडीला सोन्या. एकाच मापाची दोन बैल मैदानामध्ये आहेत, दोन पैलवान मैदानामध्ये. उजव्या हाताचा पैलवान आहे, डाव्या हाताचा सुलतान आहे. अहो लाल शर्ट वाले, तिथनं पाणी जाते वाटतंय, तुम्ही पाण्याच्या ठिकाणी बसू नका. कोण लाल शर्ट वाले तिथे बसलेत बघा, तुम्ही तिकडे मागे बसतेले, पाणी नाही ना तिथं? हा, नाहीतर पाण्याच्या पजात बशीला ते पाणी येते जाते बंद होईल आणि नाही तो सगळा वाद होईल. सगळे चालले पाण्यावरती, पाण्याबशी कुणी पाय ठेवू नका. पाणी जातेल जाऊ द्या, येतेल येऊ द्या, येणं जाणं चालू राहू द्या. कारण खेळ आहे, येणं चालू राहू द्या. लक्षात घ्या, कुणी तिथे पाय लावू नका. पाण्याच्या जातेल्या खाग्याबशी कुणी पाय लावू नका. आणि विश्वा बैलाचे मालक संभाजी कांबळे अण्णा यांचं आगमन झाले. यांचे देखील काय आवड केरबामा आवडते घ्या. काय केरबामाने उडी खाली काय काय झाले तिथे? मारला वट्ट्यारने मारला वळा फेळा वळा बनशावरती ठोकळ पडले. मारला टेरनं मारला केरबा टेरनं मारला, जाग्यावरती जुडी वळली. वळा सुंदर असा फेरा वळाने सुटण्यासाठी सज्ज झाला. मयूर जाधव मयूर जाधव यांनी माईक संपर्क साधा. ये बोलवा दे बोल
ए बाळा पुढे नको, मागे.
ये बघ. आणि भारत जिंकलेला आहे. भारत ऑस्ट्रेलियामधला झालेला सामना भारताने जिंकलेला आहे. क्रिकेट शौकीनांसाठी आनंदाची बातमी आहे. भारत जिंकला, वाजवा फटाकड्या. खरं साईडला लावा, इथं काय लावू नका, नाही तर बैल घुसतील. काय लावायचा, काय कार्यक्रम करायचा तो साईडला करा. सुटण्यासाठी सज्ज झाला. उजव्या हाताचा सोन्या, डाव्या हाताचा बनशा आणि त्याच्यावरती विराजमान होणारा असा केरबा मांगले. वयाची साठी वलांडली तरी हातात नाही काठी सोडली नाही. म्हातारा झाला, म्हातारा म्हणण्यासारखा राहिला नाही. असा केरबा मांगले आहे तो. भल्या भल्यांना तरुणांना लाजवणार शरीरयष्टी आहे त्यांची. अजून सुद्धा उघडा केला ते स्कर्ट दिसती, सगळे छाती बेस असा बॉडी आहे. आंघोळ करताना बघा कसा दिसतो, वाघ आहे तो, रगेल रगेल. शिशेवाडीची आन बान शान आहे. असा केरबामा मांगले या जोडीचं सारथ्य करणारा.
रामभाऊ अजून जोड्या भरपूर आहे रामभाऊ, तुमच्या जोडीला वेळ झालेला आहे बघा रामभाऊ.
मी म्हणाय नाही काय, नाही तर मनशीला माझ्यावर ताव करशील. पंच म्हणाल्या आपला काय इतिहास संबंध नाही. तुम्ही किती वेळा सोडा, कधी सोडा, आपला काय प्रॉब्लेम नाही. कारण रामागुरवाईत म्हणल्यावर द्यायला लागते बाबा.
येरबामावर
ते व्यवस्थित लावेस तर हेच काढते, हे लावेस तर तेच काढते. बसलं बसलं ते.
बसला बनशा खाली बसला सोन्या.
बैल अर्धा बुडलाय भजलाय ते. मार नको ना तर उठाय ना. मारल्यामुळे उठाय नाही.
रेल जोड्या बाहेर आणायचे. पस्तीस जोड्यांची नोंद आहे. आतापर्यंत अठरा जोड्या धावलेल्या आहेत.
या या अजून अठरा गण नाही.
गणित लय मोठा आहे, लांबचा पल्ला आहे आणि जोड्या बाहेर न घेऊन सहकार्य करा. आतापर्यंत धावलेल्या जोड्यांमध्ये खेतोबा प्रसन्न सातेवाडी दहा सेकंद तीस पॉइंट करून नंबर एक वरती विराजमान आहे. सातेवाडी म्हणजे वजीर आणि महिब्या धावला. उजव्या हाताला वजीर धावला, डाव्या हाताला बीडू सावंतवाडी रवी मिटक्यांचा महिब्या. वेळेची नोंद झाली दहा सेकंद तीस पॉइंट आणि आतापर्यंत झालेल्या स्पर्धेमध्ये नंबर एक वरती विराजमान झाला महिब्या आणि वजीर.
बैल दोन्ही उभा आहे. जरा घे पाय.
आणि आतापर्यंत झालेल्या स्पर्धेमध्ये दोन नंबर वरती विराजमान आहे तो केतन शिवाजी राणे मामदापूरकर. शंभोचा साज गेला दहा सेकंद साठ पॉइंट. आतापर्यंतच्या स्पर्धेमध्ये नंबर दोन वरती विराजमान आहे केतन शिवाजी राणे मामदापूरकर. केतन राणे, आज तुम्ही गुलालात आहे. संध्याकाळी तेवढ्या पार्टीचं नियोजन करा. आपण इंजिनियर आहात.
आता बरोबर आला.
येरबामा गडबड कर जरा ये. येरबामा शिस्तीन जाऊ.
आणि बैल सरळ लावण्यासाठी आजऱ्यावरून आलेले आजरा चिखलगुट्टा संघटनेचे अध्यक्ष सुनील मस्कर आलेत. सोन्याला धरण्यासाठी सुनील मस्कर आलेत आणि इम्रान मुराद आणि पाठीमागणे धरले. वाघाला वाघान धरले, एका वाघाला दुसऱ्या वाघान धरले, जाम धरले. कसा आहे कावळा? सोडला सोडला. अशी सुट्टी पाहिजे. जागेवरती किक, जागेवरती स्टार सोन्याने पैशाचा साज गेला आणि फेल झाला.
पडला पडला, दुसरीकडे पडला.
पहिले पाटे फेल आहे.
चला चला चला.
रोलेक्स प्रेमी कडगावकरांचं पहिले पाटे फेल, दुसऱ्या पाट्यासाठी सज्ज राहायचा. आला कृष्णात शामराव गुडुळकर यांच्या नावावरती असणार.
पाणी पाणी जास्त आहे.
कृष्णात शामराव गुडुळकर रो पळून गेला. क्रमांक दोन हरणे आणि पक्ष्या, हरणे आणि पक्ष्या. बैलांच्या काही तर नाव द्या, म्हणजे कसं अ ब ला समज कुठले बैल आणि कुठलं काय.
दाद्या कुठे गेलाय बघाय पाहिजे.
कृष्णात शामराव गुडुळकर, जेऊर तालुका हजरा, चित्री खोऱ्यातून आलेला जोड मैदानामध्ये आला. चित्री डॅम चित्री खोरे पार करून भुदरगडच्या मैदानामध्ये आला. अहो पाण्यावरती भिकाजी बोरे, भिकाजी बोरे चालू. आसरू बाबा, अहो अहो आसरू बाबा, पाण्याचं बघा म्हटलं आहे ना, तिकडे जातील पाणी बघा. सुटला पक्षाचा आणि हरण्याचा साथ सुटला. कृष्णात शामराव गुरुलकरांचा सार होतो, त्याच्यावरती विराजमान झालेला सुनील केसरकर पडला गेला पटा. अकरा बहात्तर, अकरा सेकंद बहात्तर पॉईंट एवढ्या याची नोंद झाली. आता धावलेला जोड कृष्णात शामराव गुरुळकर, उजव्या हाताला धावला पक्षा, डाव्या हाताला धावला हरण्या. अकरा सेकंद बहात्तर पॉइंट. तिकडे जरा लक्ष द्या, घड्याळ पंच झेंडा पंचांच्याकडे लक्ष द्या. हे सरळ ते सगळा कार्यक्रम सरळ, ते सरळ तर ह्यो स्पर्धा सरळ, नाही ते सगळा स्फोट आहे. त्यांच्यावरती सगळं अवलंबून आहे, नाही ते इसकटून टाकतील सगळे. Sandeep Shankar Desai P S I Madur यांचा साथ मैदानामध्ये आला. P S I Sandeep Rao Shankarrao Desai आमचे मार्गदर्शक, आमचे मोठे भाऊ, त्यांचं नाव आहे P S I Sandeep Rao Shankarrao Desai, ठाण्याला पी एस I. त्यांचा एक राणा नावाचं पाड्य खरेदी झालं. याचा इतिहास सांगतो ऐका, वेळ आहे म्हणून इतिहास सांगतो. या राणाची खरेदी झाली बेट लावून, म्हणजे पैज लावून बेट लागली राणा आणि सोन्यामध्ये. जो पाडे कमी पडणार, राणा समजा कमी पडला तर दीड लाखाला खरेदी, राणा वाढला तर तीन लाखाला खरेदी. भेट लागली, पैज लागली.